जागतिक आर्किटेक्चर दिनानिमित्त फॅमिली इंटेरियर तर्फे भव्य डिझाईन प्रदर्शनाचे आयोजन शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर ते रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर, पुणे, राजाराम पुलाजवळ येथे आयोजित करण्यात आले आहे. प्रदर्शनाचे यंदा चौथे वर्ष असून हे सर्वांसाठी विनामूल्य खुले असणार आहे. या प्रदर्शनात विविध नामांकित कंपन्यांचे एकूण नव्वद स्टॉल लावण्यात आले आहेत, अशी माहिती आयोजक व फॅमिली इंटिरियरचे मितेश पतंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी आर्च क्रांतीचे प्रवीण माळी, माधुरी माहेश्वरी, आर्किटेक्चर शीतल चौधरी, वैभवी अग्रवाल, आर्टिस्ट संतोष नंदरकर, हुनर गुरुकुलचे अनिरुद्ध बनसोड आदी मान्यवर उपस्थित होते. यंदाच्या वर्षीचे वेगळेपण सांगताना प्रवीण माळी म्हणाले, प्रदर्शनाच्या ठिकाणीच दोन दिवस आर्च क्रांतीचे वर्कशॉप ठेवण्यात आले आहे. यामध्ये आर्चने तयार केलेले वेगवेगळे व युनिक डिझाईन देखील प्रदर्शनाच्या वेळी अनुभवता येणार आहे. सोबतच बांबूंनी तयार केलेले पेशवाई पगडी आकारातील प्रवेशद्वार देखील पाहायची संधी असणार आहे. आर्च स्वरूपातील बांधकामाने बांधकामातील खर्च पंचवीस ते तीस टक्के कमी होऊन पर्यावरणाचा ऱ्हास आपण रोखू शकतो, असेही माळी यांनी सांगितले. वास्तुरचनेतील आर्च, कमान, पर्यावरण संरक्षण आणि महात्मा गांधी यांचा परस्पर संबंध तर बांधकाम क्षेत्र आणि वास्तुकलेचा आजचा अवतार आदी अनेक पैलू या प्रदर्शनातून पुणेकरांना अनुभवता येणार आहे. त्यामुळे पुणेकरांनी आवर्जून प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहन मितेश पतंगे यांनी केले.
फॅमिली इंटिरियरच्या माध्यमातून इथे एक एक्झिबिशन घडतंय. तर या एक्झिबिशनमध्ये आम्ही आर्च क्रांती नावानी एक वर्कशॉप घेतोय की जिथं आर्चेसचा वापर करून आपण बांबू आणि वीट या दोन गोष्टींमध्ये कशा काही इमारतींसाठी उपयोगी गोष्टी आपण करू शकतो. तर इथं आपण एक एंट्रन्स कॅनोपी बांबूची करतोय आणि बांबूच्या काही बाकीच्या पण ॲक्टिव्हिटी इथं घडत आहेत. आणि तसंच ब्रिकमध्ये मेक्सिकन डोम, रोहतक डोम अशा सगळ्या गोष्टी, आर्चेस, वेगवेगळ्या प्रकारच्या आर्चेस या सगळ्या करायचा प्रयत्न करतोय. आणि यासाठी हुनर गुरुकुलचे काही स्टुडंट्स काम करतायत की ज्यांनी कार्पेंट्री आणि मेसनरीचं शिक्षण घेतलं आहे, एक वर्षाचं ट्रेनिंग घेऊन ते आम्हाला इथे मदत करतायत. काही मेसन्स, गवंडी काम करणारे अगदी कर्नाटकातून आलेत, काही राजस्थानहून आलेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न करतायत. तर ज्या गोष्टी आज समाजात आज घडताना दिसत नाही आहेत किंवा आज आपण सगळ्यात जास्त जी पर्यावरणाची हानी बघतोय तर ती कॉन्क्रीटमुळं होताना दिसते, ती ती वाचवायचं असेल तर आर्च हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आर्किटेक्चर शब्दामध्ये आर्च आहे जी आज वाचवायची गरज आहे असं मला वाटतं. तर ती आर्च वाचवल्यामुळं आपोआप लोकल मटेरियलमध्ये, आज गांधी जयंती असल्यामुळं आपण आज खूप चांगला मुहूर्त आहे ह्या सगळ्यासाठी. गांधी जयंती आहे आज, तर गांधीजींच्या तत्वानुसार पाच किलोमीटर परिसरातलं मटेरियल वापरून घरं व्हा व्हायला हवीत किंवा लॉकरी लॉरी बेकरांनी अशा ज्या काही गोष्टी सांगून ठेवल्यात तर ह्या सगळ्या गोष्टींचा कुठंतरी उपयोग व्हायला हवा. म्हणजे आजही इतकी आपण डेव्हलपमेंटच्या नावाखाली पर्यावरणाची हानी करून न निवारा ह्या बेसिक गोष्टीपासून चांगली घरं आज मिळेना झाली आहेत किंवा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एकसारखी आर सी सी घरं बांधतोय की जी आपल्याकडं खूप वर्सटाईल क्लायमेट आहे, तिथल्या तिथल्या क्लायमेटनुसार तिथल्या तिथल्या लोकल मटेरियलमध्ये होणारी आर सी सी घरं होती, ती बाजूला करून आपण सगळ्या आर सी सी इमारती किंवा मी म्हणतो ठोकळे आपण बांधतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण थोड्याशा कशा बदलू शकू? हे एक उदाहरण सांगतो की आम्ही कुठल्याही स्केचिंगला जातो तेव्हा आर्चवाल्या बिल्डिंग पेंट करतो. समकालीन आर्किटेक्टला, समकालीन आर्टिस्टला समकालीन आर्किटेक्चर आवडत नसेल तर ॲज अन आर्किटेक्ट म्हणून हे आपली जबाबदारी नाही आहे का? तर आम्हाला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टीची कुठंतरी जबाबदारी घेऊया, समाजाला एक काय चांगली दिशा देण्याचा प्रयत्न करूया आणि आर्च क्रांती या माध्यमातून मला असं वाटतं की आपण पृथ्वी पुन्हा लिवेबल आणि सस्टेनेबल बनवायचा प्रयत्न करूया. Thank you.
नमस्कार, मी मितेश पतंगे, publisher of Family Interior magazine. आपण हे मॅगझिन करतो आर्किटेक्ट्स आणि इंटिरियरसाठी. याच्या अंतर्गत आपण दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर महालक्ष्मी लॉन्स, कर्वे रोड या इथे आपण एक एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण विटांवरती, बांबूमध्ये आणि त्याचबरोबर शंभर प्रकारचे वेगवेगळे स्टॉल्स इथं असणार आहेत, जे सगळ्यांना माहिती देणारे असणार आहेत की आपलं घर, घराचं इंटिरियर, ऑफिसचं इंटिरियर, एक्सटिरियर ह्या सगळ्यावर माहिती देणारं हे प्रदर्शन असणार आहे. तुम्ही सगळ्यांनी यावं, अवश्य भेट द्यावी, विसरू नका. दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर, महालक्ष्मी लॉन्स, कर्वे रोड. धन्यवाद. ओके.